डिसेंबरला आम्ही रांगोळी स्पर्धा घेतलेली आहे.
नमस्कार नागपुर, जैन कलार सेवा समिती नागपूर प्रस्तुत करते हैं प्रयास 2024 के माध्यम से नागपुर में कई कार्यक्रमों का और स्पर्धा का आयोजन किया गया है.
त्यानंतर त्याच दिवशी आम्ही 5 कला स्पर्धा, स्मार्ट लेडीज स्पर्धा व विविध स्पर्धा याप्रमाणे स्पर्धा घेतलेल्या आहेत. त्याचं पारितोषिक आम्ही 7 तारखेला, 8 तारखेला देणार.
7 दिसंबर और 8 दिसंबर को बख्शिश समारोह, सांस्कृतिक कार्यक्रम, आनंद मेळावा और पारंपरिक सम्मेलन का आयोजन.
त्याचप्रमाणे नृत्य व विविध मनोरंजन कार्यक्रम शनिवारी 7 डिसेंबरला चिटणीस पार्कवर होईल. चिटणीस पार्क भव्य मोठ्या प्रमाणात काम म्हणजे प्रत्येकाला त्याचा आनंद घेता येईल असा तो कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 8 डिसेंबरला सकाळी रविवारी चित्रकला स्पर्धा, सुदृढ बालक स्पर्धा व आकर्षक वेशभूषा स्पर्धा सकाळी होतील. हे सर्व कार्यक्रमाचं प्राईज डिस्ट्रीब्युशन किंवा समाजगौरव, समाजभूषण यांना आम्ही जे काही ॲप्रिशिएट करणार आहोत, समाजमित्र म्हणजे यांनी सांगितलं की बाहेरच्या लोकांना समाजमित्र म्हणून आम्ही पुरस्कृत करतो. तो कार्यक्रम 8 तारखेला 7 ते 10 या पिरियडमध्ये फॅन्टास्टिक एक रंग म्हणजे मनमोहक असा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. आपण सर्वांना मी समाज बांधवांना व इतर
गौरवान्वित करण्याचा प्रकार करतो. तसंच क्रीडा नैपुण्य ज्यांच्यात आहे त्या क्रीडा नैपुण्याचा वाव आणि समाजाला ते माहीत पडावं म्हणून त्यांना पण आम्ही पारितोषिक देऊन गौरवान्वित करतो. तसेच समाज वैभव म्हणूनही आम्ही गौरवान्वित करतो. हे सर्व प्रकार आम्ही आमच्या संघटनेमार्फत ह्याकरता म्हणूनच राबवतो की इतर लोकांना ती प्रेरणा मिळावी. आमच्यातलेच समाजरत्न पुष्कळ आहेत, जसं अनिल भाऊ वहीरकर स्वतः समाजरत्न म्हणूनच वावरू शकतात, कारण त्यांच्याहीकडे हजाराच्या वर एम्प्लॉई आहे. शेखरभाऊ आदमनींकडे जवळपास 4,500-5,000 एम्प्लॉई आहे. विठोबा दंतमंजनचे मालक जे आज आमच्या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आहेत त्यांच्याकडे 4,500-5,000 एम्प्लॉई आहे. असं मिळून आम्ही समाजाला एकत्रित आणणं आणि एक संघटित करण्याचा एक आमचा मुख्य उद्देश आहे. तो प्रयासच्या माध्यमाने आम्ही राबवतो. दरवेळेस आम्हाला म्हणजे आतापर्यंत म्हणजे जी आम्हाला जडणघडण आहे ते अनिल भाऊ वहीरकर आणि शेखरभाऊ आदमणे यांच्या एक मुख्य मार्गदर्शन आणि आमच्या समाजातील मार्गदर्शक खूप मोठा वर्ग मार्गदर्शक म्हणून आमच्या पाठीशी दरवेळेस उभा असतो. ह्यावेळेस पण उभा आहे. त्यांच्याकडनं आम्हाला मिळालेली देणगी आणि त्यांच्याकडनं आम्हाला मिळालेलं सहकार्य, त्यामुळेच हा खूप मोठा एक आम्ही कार्यक्रम 2 दिवसाचा तिथे घेतो. त्यामध्ये ह्यावेळेसही आम्हाला अपेक्षित मंत्री आणि काही लोक जे समाजात मोठ्या याच्यात वावरतात त्या लोकांचा आम्हाला म्हणजे आमच्या समाजातील लोकांना गौरवान्वित करण्यासाठी म्हणून त्यांचा आम्हाला सहभाग लाभणार आहे. आपणही यावं आणि एक चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही आलेत आणि आमचा जो उद्देश आहे तो सफल करून दिला तर आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभेल अशी अपेक्षा ठेवतो.
नागपूर शहरातील जे श्रेष्ठ नेते आहेत, आम्ही इकडे पॉलिटिकल नॉन पॉलिटिकल प्रोग्राम असल्यामुळे सर्व मंडळी आमच्या कार्यक्रमाला येतात. अनिल देशमुख, नितीनजी गडकरी, देवेंद्र फडणवीस हे जवळपास 9 वर्ष आलेले आहेत. यावेळेला त्यांचं इथं उपस्थित जनरल
अभी बुक हो चुका है. हाँ, नहीं, रापे समर स्टेडियम चिटनिस पार्क में 27, 28, 29 तारीख को हमारा क्रिकेट स्पर्धा होने जा रहा है इसी प्रयास के कार्यक्रम के अंतर्गत. इसमें 8 संघ रहेंगे, 8 टीम्स रहेगी और हर संघ 10-10 ओवर का मैच खेलेगा. 4 महिलाओं का संघ भी इसका सम्मिलित होता है और ये प्रयास कार्यक्रम के अंतर्गत ही खेल भावना से सभी लोग समाज एक जगह आए, ये हमारा उद्देश्य होता है.
स्टे असल्या कारणाने सध्या थांबलेलं आहे, पण आम्ही चांगल्या प्रकारे नूतनीकरण झालेलं आहे. त्यामध्ये आमचा प्रयास मंडळाचा खूप मोठा वाटा आहे. या प्रयास मंडळींनी जवळपास आम्हाला खूप मोठी रक्कम, म्हणजे आम्ही मध्यवर्ती मंडळात जरी असलो तर
सांगतात ना, कसं आहे, प्रत्येक ठिकाणी समाजकंटकसुद्धा असतात, त्यांना काही घेणं देणं नसते, कुठेतरी काड्या करणे, त्रास देणे हाच प्रकार का, त्यामुळे आम्हालाही हा त्रास होतो. म्हणजे जाणीवपूर्वक कोर्ट कचेऱ्यामध्ये गेलं तर आम्हालाही वकील करावा लागेल. समाजाचा 5-25 लाख रुपये खर्च त्यामध्ये झालेला आहे. ज्या अर्थी नागपूरमध्ये 80 सभागृह आहेत, सर्व ठिकाणी हे कार्यक्रम होतात, पण या तिथे कोणी काड्या करत नाही. पण आमच्या इथे एक समाजकंटक आहे, तो नेहमी काडी करतो, त्यामुळे आम्हाला हा त्रास होतो. पण आता होणारच आहे. आम्ही सर्वांनी 25,000 खिशातून दिलेलं आहे. म्हणजे आम्ही असं पहिले तुम्ही द्या, मग लोक आपोआपच पैसे देतात. या ठिकाणी हरडेज बसलेले आहे, सांगूनच देऊ.
आमचं
तर हरडे ज्वेलर्स यांनी 5 सोन्याची नाणी जिंकण्याचं जाहीर केलं आहे. हे हँडल सर्वांना देऊन टाका, 1-2 नाणी इकडे पण आल्या पाहिजे. त्यानंतर एक पूर्ण सांगून देतो ना. त्यानंतर अनिल कुमार डी कंपनी आहे, ते 10 प्राईज देणार आहे. सावजी मसालेवाले 10 गिफ्ट हॅम्पर देणार आहे. अजूनही खूप प्राइजेस आहेत. इथं आलेल्या प्रत्येकाला काहीतरी 100% मी तुम्हाला सर्वांना निमंत्रित करतो. अध्यक्ष महोदय, बरोबर आहे.
आमच्या समाजामध्ये जे स्टॉल आम्ही लावतो व्हेज आणि नॉनव्हेजचे, त्याच्या मागचा उद्देश म्हणजे लोकांना आकर्षित करण्याचं नसते. आपल्या समाजातल्या ज्या महिला असतात त्या महिला जेव्हा स्टॉल करतात आणि त्यांच्या हाताची जी चव समाजाला माहीत पडते, तर त्यांना जेव्हा ॲप्रिशिएट करतात की किती सुंदर जेवण केलं, खूप खूप टेस्टी होतं, त्या व्यक्तीला मनातून इतका आनंद होतो की तिला एक कुठेतरी चालना मिळते की बा मी आता पुढचा उद्योग हा करू शकत नाही, नाही का. तर आमचा एक उद्देश राहतो की महिलांनी पण गृह उद्योगा थ्रू समाजापुढे जावं आणि आपलं उदरनिर्वाहाचं एक साधन बनवावं, हा त्याच्यामागचा एक मूळ उद्देश होता.
परफॉर्मन्सद्वारे आम्ही एक 30 बाय 50चा मोठा स्टेज LED wall लावलेला आहे.
LED wall लगी रहती है, 30 बाय 50 का बड़ा प्लेटफॉर्म स्टेज रहता है आणि उसमें ऐसा रहता है कि हमारे से जो समाज के जो बच्चे हैं उनको एक प्लेटफॉर्म वो डांस कॉम्पिटिशन्स के लिए वगैरह मिलने चाहिए, ये हमारा मुख्य हेतु रहता है। उस हिसाब से हमारे यहाँ काफ़ी एंट्रीज आई है। जो बच्चे हैं एक 5 से 15 साल के, करीबन 18 एंट्रीज हमारे पास आई है जो डांस परफॉर्मेंस करते। हमें बताते हुए भी एक हर्ष होता है कि एक स्टेज परफॉर्मेंस के कारण हमारे समाज के दो बच्चे एक बूगी वूगी जो रहता है डांस इंडिया डांस का, उसमें सिलेक्ट हुए थे और उसी में से एक लड़की इस बार डांस परफॉर्मेंस कर रही, उर्वशी पलांदूर करके। और बाकी जो है हमारे समाज के जो सांस्कृतिक जो है विषय, उसमें हमारा समाज काफ़ी बड़े पैमाने में ड्रामा पिक्चर में आर्टिस्ट हुए हैं, उनके भी परफॉर्मेंस है। हमारे समाज के कुछ गायक हैं, राजेश दुरुगकर, अपने राजेश समर्थ है, बाद में अपना कार्तिक शेंडे है, ऐसे कुछ गायक है, उनको भी एक स्टेज परफॉर्मेंस में हमारे समाज को हम उत्तेजित करके हम दिखाना चाहते हैं कि समाज के सभी घटक इससे जुड़े और इसी हिसाब से हमने ये कार्यक्रम सांस्कृतिक महोत्सव ये 2 दिन का रखा गया है।
ठीक आहे ना, एक मिनिट.